अशी गावरान मस्ती.
काय म्हणते आली?
शाली काय अजून मला काय
अजून काय, अजून काय?
पत्ताच लागून द्यायना राव.
पत्ता लागू द्याय ना. अरे एवढे दिवस नुसता पाणीच भरितो का काय जाऊ?
मस्त खडे मारतय.
हा.
खडाच लागाना.
अरे नुसते खडे मारून नसतं काम बाळ.
बोली ती काहीतरी काम सांगती का चाल.
अरे मग तो नुसता उपयोग करून घेते ती. असं असतं का?
काम पुढे तर आपण घ्यायचंय.
नाही.
चेअरमन, हे संगीने तुमच्यासाठी पान पाठवले.
हा? अरे वा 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 वा, संगीत चालू आहे जीव मायावर.
याला म्हणतात प्रेम.
मी येत होतो रस्त्यानी, ती धुणं धुत होती.
असं असं.
मला म्हणले, ए गंठन, कुठं रा?
हा.
म्हणलं चाललोय चेअरमन कडं. तिने थांब ना वाईच ल, मला माझे काम आहे. थांब ना भाड्या, आग लागली तुझ्या पोटाला.
अयो, असं म्हणली?
हा, मग थांबलो. मग तिने अशी तिचं मनगट आणि ती बट माग केली, तिच्या हाताला ते सगळा फेस लागलेला.
धुणं धुता धुता.
ते फेस असा पुसला.
हा.
मला म्हणली थांब, आत गेली आणि पानाचं इडं आणून दिला. तिने माझ्या हातचं पान चेअरमनला फार आवडतं.
लई प्रेम आहे चेअरमन वर संगीचं.
काल रात्री चालते 11:45 वाजता बल्ब बसवायला, तेव्हा पण पान दिलं.
हा.
आता हे सांगायची काय गरज होती
ती म्हणली आधी ती म्हणली आधी त्यांनी पान खाल्लं आणि मग होल्डर मध्ये बल्ब बसवला.
प्रेम आहे.
आणि आता म्हणली की पान खा आणि दुपारी घरी जेवायला या.
काय बोलतो?
मटण करणार आहे.
अयो.
अरे तिच्या-
चेअरमन, मी येऊ का मटण खायला?
आम्ही बी येणार.
आणि ऐका ना, ती म्हणली आमचे हे गाव घरी नाहीत, मुंबईला गेलेत.
मग? आता काय करू नाही
काय विषय नाही, सुट्टीच नाही आज.
बरं, पुढं काय म्हणली?
ते 3 दिवसांनी येणार आहेत.
असं म्हणली?
त्याच्यामुळे चेअरमनला दुपारी 1:30 वाजता मटण खायला पाठवून दे.
घरी?
बरं बरं.
मी म्हणलं कशाला, मला मला माझं काम आहे, तुम्ही फोन करा. तिने नको बाई, फोन केला की भांडणं होतात त्यांच्या पण घरी आणि आमच्या पण घरी.
हुशार हुशार.
हुशार.
आमचं प्रेम नाही, आमचा जिव्हाळा आहे. हा, एकमेकांचं कसं असे मन थोडेसे जुळलेले, बाकी काही नाही तसं.
कोणी कोणाला पान देत नाही चेअरमन, जीव लावणाऱ्या माणसाला पान देत भेटत असते.
आता त्यांना आम्हाला काय आवडतं काय नाही हे संगीला माहिती आहे.
आवडी निवडी.
हा, आता तुला नेलं असतं बाळू, पण आता तुला मला माहिती आहे सरपंचानी बाग राखायला सांगितलंय तुला.
हा.
तू आपलं तिथं संगीकड, आम्ही जाऊ.
हा.
तू आपलं बागात राखण कर, पण संगी मी जेवल्यानंतर मला डबा सुद्धा भरून देत असते.
हा.
मग तुला मी डबा देईन.
तिच्या हातचा अर्धा डबा.
हा.
आम्ही एवढं पण दोघं
तिच्या हातचा विशेष नाही, तुला मटण खायला मिळेल हे विशेष आहे.
बर.
मागं नाच तेवढं महत्वाचं आहे.
बरं, तुमचं काय करता?
आम्हाला येऊ दे ना.
खा मिसळ पाव इकडं.
अहो, येऊ द्या ना चेअरमन, आम्ही येतो ना.
नाही नाही, नको तुम्ही.
बरं, जेवलं का तुम्ही लगेच निघायचं.
लगेच लगेच.
मी पण येतो आणि मी लगेच जेवतो लगेच.
जाण तू लय काहीतरी घोटाळा करशील बाबा.
नाही नाही, मी जेवलो की लगेच निघ.
जेवायचं तुला?
हा, मी कमीत कमी 6 दिवस झाले मटनच नाही खाल्लं.
बर बर, जाऊ द्या बाय घंट्याला आता एवढं त्यांनी निरोप आणलाय मला.
रसा रसा देऊ त्याला.
ए, असं रे, असं रे,
नाही, पंक्तीला भेदभाव नाही.
हा.
पंक्तीला बसल्यावर सगळे मिळणार.
बर.
बरं, पटकन आवरून या बरं का. दुपारी आपल्याला खालच्या मळ्यात संगीत इथं मग जायचं. आटपा लवकर, तू बी चल, काम आटपून ये.
चला चला चला.
आणि पिकल्या पानाचा हिरवा, पिकल्या पानाचा.
देठ
मटन खायला जायचं, मटन खायला जायचं, मटन खायला.
गंठन भाऊजी, कुठं जायचं?
मटन खायला.
कुणाच्या इथं?
संगीच्या घरी.
संगीच्या घरी?
हा.
बाय बाय बाय, आज बेत दिसतोय.
मटणाचा.
वा वा वा.
मी येत होतो तिकडून, ती संगी धुणं धुत होती.
बर.
मला म्हणली, काय गंठन कुठं? म्हणलं चाललंय चेअरमन कडे भेटायला.
हा.
तिला थांब 2 मिनिटं. मग ती घरात गेली आणि पानाची विडा आणून दिला.
विडा विडा?
तिली चेअरमनला एवढं पानाची विडा दे. माझ्या हातच्या विडा लय आवडतो चेअरमनला. काल रात्री पण आली, ती म्हणली रात्री 11:45ला बल्ब बसवला होल्डर मध्ये, तेव्हा आधी पान खाल्लं माझ्या हातचं, मग बल्ब बसवलाय. आणि तिचा नवरा काय ते मुंबईला गेलाय 3 दिवस. तिली चेअरमनला सांग दुपारी 1:30 वाजता घरी मटण खायलंय. मग चेअरमन बरोबर मी पण जाणार आहे. तुम्हाला नाही बोलाल म्हणून रडतात तुम्ही.
तुम्ही लय भोळे आहेत गंठन भाऊजी, तुम्हाला बायकांचं दुःख नाही कळायचं. तुम्हाला माहित नाही का ती संगी कशी आहे सटवी? हा जाळ झाला तिचा. ह्यो माणूस नुसता तिच्या माग माग हिंडतो आणि ती त्या माणसाच्या माग माग हिंडती. माझ्या संसाराचं वाटोळ करायचं ठरवलंय त्या संगीनी. काय सांगू, उगा तुम्ही माझ्या भावासारखे आहेत म्हणून मन मोकळं करते. तुम्हाला काय झालं भाऊजी?
तुम्ही मला भाऊ मानल्या, आता मी पण नाही जाणार संगीकडे मटण खायला. चला मग घरी चला आपल्या, आपण राजमान्य फरसाणची भेळ करून खाऊ.
चला, मी करते भेळ.
ते संगीचा मारदा बसवला तिचं.
येऊ कशी पिया. अरे तू कशाला फिरत इकडे गावात?
तुम्हालाच बोलवायला निघाले होते.
का बरं?
जेवण नाही करायचं का? दुपार झाली ना आता.
अरे आज माझा उपवास आहे, तुला सांगायचंच विसरलो. त्याचं काय झालं, तुझं सारखं दुःख दुःख असतं, मग मला सारखी तुझी काळजी वाटत असती, म्हणून मी आज उपवास धरलाय.
माझी काळजी?
हो, देवाला म्हणलं मी आज उपवास धरीन, पण माझ्या बायकोला जरा बरं लागू दे आणि घरी आज पाणी सुद्धा प्यायचं नाही असं रोज ठेवलेलं आहे मी.
व्रत?
हा.
माझ्यासाठी?
हो, उपवास आणि रोज ठेवलेलं आहे तुझ्यासाठी. मी आज काही खाणार नाही, पिणार नाही, म्हणजे अक्षरशः काय म्हणतात त्याला, एकदम उपाशी उपाशी. आ?
निरंकार.
निरंकार. निरंकार.
तुम्हाला असं नाही वाटत का जरा जास्तच कठोर व्रत केलं तुम्ही माझ्यासाठी?
आता बायको जरा प्रेमळ आहे आमची, त्यामुळे कधी मधी जीव लावा लागतो बायकोला.
मी प्रेमळ आहे नाही का?
हो हो. तर मला काय म्हणायचं, आज काय माझी वाट बघू नको जेवायला.
बर.
तू जेवण कर, शांत झोप, मी यथावकाश येईल.
आणि काही काळजी करू नका.
जरा जास्तच उशीर नका करू.
नाही नाही, उशीर कशाला आपलं. अरे माझ्या पाठीमागे त्या सोसायटीची कामं असतात तेवढी, त्याच्यामुळे होतो काय तरी.
हा, तुम्हाला अख्ख्या गावाचा उद्योग सांभाळायचा आहे ना, तेच ना.
तालुक्याचा तालुक्याचा.
अख्ख्या गावात माझाच नवरा एवढा खंबीर खांद्याचा आहे की सगळा सगळा भार तुमच्या खांद्यावर.
मग आता हा तुला तर माहितच आहे ना, माहितच आहे ना तुला.
अभिमान आहे मला त्याचा.
वा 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 वा, बरं ठीक आहे, काळजी घ्या.
काळजी, चांगली काळजी घेते मी.
हा हा.
हो चेअरमन ताई, आपली राजमान्य फरसांची भेळ झाली की नाही रेडी?
भेळच करायची.
करा, त्याच्यात हे टाका
काय
जमाल गोटा.
आता हे खाऊ कमी?
तुम्ही नका खाऊ, भेळ टाका चेअरमनला, त्यांना भेळ द्या. मी बघतो कशी ती संगीच्या घरी मटण खायला जाते. नाही एकेकाला जुलाबावर बसवला ना तर तुमचा भाऊ नाव सांगणार नाही.
म्हणजे आता खरा खुरा व्रत होणार म्हणायचं.
आता व्रत, आता निरंकार उपास होईल त्यांना. जाऊ का? तुम्ही भेळ तयार झाली की मला आवाज द्या.
नक्की नक्की. जमाल गोटा आता खा भेळ तू.
आयला प्रेम आहे गंठ्या कसं आहे ना, अजून भूक लागली राव.
हम्म. होणार राव.
हा ना, एवढं भारी आज मटणाचा बेतन ते ना पोटात कावळे वाढायला लागले.
यायला पाहिजे होतं ना एवढं.
हा ना राव,
जेवढं बिवलं असतं मस्त पैकी पोट भरून एकदम.
थांब थांब जरा थोडा वेळ.
हा ना, त्याच्याकडे फोन बी नाही. अरे आग इकडून आला ह्यो.
आहे का ना?
हा चालायचं ना मग.
नाही नाही, संगी म्हणली थोडा वेळ लागल, ते मटण अजून शिजलेलं नाही, मग तुम्हाला भुका लागल्या असतील तोपर्यंत मग ही राजमान्य फरसांची भेळ खा.
हा बर, मग आता विषय. अरे
हा, जाऊ दे, जाऊ दे, काही का असं आपलं.
हा बा का संगीने दिलेली बेळ आहे ती.
हा बघू इकडे थोडी.
तू खा ना.
मी खाल्ली तिथं संगीची इथं 3 डिश खाल्ली आणि मग बाकी तुम्हाला आणली.
हा हा का, वा वा.
काय म्हणा चेअरमन, संगीच्या हातला चवच आहे पण हा अख्ख्या गावात नाही कोणी आपल्या संगीसारखं.
हा अरे
तेवढं आहे
माणूस तिने जर जेवण केलं ना, माणूस स्वतःचे बोट सोडून तिचे बोट चाटीन, इतक्या तिच्या हाताला चव आहे.
ना.
वा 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 वा. पण चेअरमन सगळं खरं झालं, पण सुजाताबाई कुठे आहे?
वा. काढला का यांनी विषय आता?
अरे
अरे थांब, सुजाताबाई 2-3 दिवस गावाला गेली म्हणून आपण जेवणाचं हॉटेल बदललंय, नाही तर परमनंट खानावळ आपली त्यांच्या इथंच असती.
ए, हा मी तेच म्हणतो.
पण आता कॅन्सल जेवायचं, जाऊ दे आता, यांनी
हा?
अरे बा, जेवायची व्यवस्था होती ना आपली, जेवच गप गपान हा
ध्यान करून दिलं मला.
तुला कळत नाही का रे, सुजाता खानावळ ठोक जेवणाचे किरकोळ विक्रेते.
हा.
होती ना व्यवस्था खायची, कशाला उगाच
मग
नाही, भेळ भारी आहे पण.
कसं आहे माणसाने असं आहे ना, लक्ष दूर हे केलं काय म्हणतात त्याला कोणतं, हा किंवा आपलं इकडे आता लक्ष आहे ना तर तिकडे ध्यान नाही करायचं.
काना डोळा करायचा तिकडे,
मग
चुकलंच माझं खरं तर.
गंठ्या
त्याच्यामुळे तुला काही व्हायना. हो.
न भाई
तिखट होती कर जर
हा थोडी तिखट होती.
जरा बाबा हो,
पण टेस्टी, पण थोडे तिखट आहे पण टेस्टी विषय.
मला जरा वेगळंच वाटतंय काहीतरी.
धर खबर कामले, धर कामले.
का का
नाही मग बाजू मला नको.
अय मी जरा जाऊन येतो. हा अयो अयो.
<laughs> मी पण आलो जाऊन.
बाबो.
अयो, अरे पोटाची फार वाट लागली राव. जड झालंय चालायचं सुद्धा. अगं बाबू, कमल्या, बरं कर तुला आता.
आता कुठं बरं वाटतंय. बरं.
अयो,
अरे चौथ्यांदा आहे, चौथ्यांदा.
चौथ्यांदा.
अयो.
मै सातवी वेळ. अगा अगा अगा.
बाबा, बाबा.
अयो अयो
प्रेम्या थांबाय.
आता नसतो थांबत, ब्रेक फेल झालंय.
पाणी, अरे जाऊ दे, पाणी दगड घ्या.
आता ही चेअरमन बाई कुठं गेली काय नो, घर बंद करून आता बाहेरच जावं लागेल ना.
हो हो, हो, थांबा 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 थांबा.
अहो सरपंच, आज ना काढो गड्या, आज लय महत्वाचं काम.
तुमच्यापेक्षा माझं महत्वाचं काम आहे.
काय काम आहे, लवकर सांगा.
त्या पाणीतला रस्ता तुम्ही आडिओला होता, त्या तहसीलदार साहेब येणार तर त्याचा निकाल लावायचा आहे.
हा, हा, असं तुम्ही करून घ्या, माझी काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही.
आणि ते रेशन कार्डच्या दुकानाला तुम्ही ते हे केलंय, स्टे लावलेला आहे.
लावलेलं उठावला मी ते तक्रार माझी मागे घेतो.
आणि ते हागंदारी मुक्त गावाचं बी आपलं
अहो, हागंदारी मुक्त गाव झालंच पाहिजे ना. ती उरलेली सांडपाणी योजना आम्ही थांबवली होती, ती सुद्धा करून घ्या. आमचं काय, आम्हाला जाऊ द्या पहिले.
अहो, झालंय काय पण तुम्हाला?
एक नंबर काम केलं तुम्ही.
तुम्हाला सांगतो चेअरमन बाई, चेअरमन आजचा अख्खा दिवस, आजची रात्र आणि उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत काय कोणाच्या घरी जाणार नाही.
जमाल गोटा गेला.
आपली आयडिया तशी होती.
अहो ऐका ना, ते चेअरमन साहेबांचं घर कोणतं आहे?
का बरं?
ते संगीताबाईंनी निरोप दिलाय, चेअरमन दुपारी जेवायला येणार होते, ते आले नाही.
अयो.
त्यांनी बल्ब बसवलाय, तो गेलाय. त्यांनी आज डबल त्यांना बल्ब बसवण्यासाठी बोलवलंय.
बाईंनी चेअरमनला बलब बसवायला बोलवलंय.
आणि हा इथं आकडे टाकायला आलाय हा?
हा.
इथं घरात
हो, माझी काय चुकी आहे? मी सांगायला आलो, मला त्यांनी बोलवलंय.
अरे थांब, थांब, थांब. तुझा बल्बच फोडितो. तुझ्या टाकला.